बेल्हे tamasha, लोकनाट्य, लावणी, लोककला महोत्सव यावर्षी बेल्हे गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सांगण्याचं कारण एक आहे की गेली 12 वर्ष साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट असेल, साईकृपा पतसंस्था असेल, वैष्णवी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, या सर्वांच्या वतीनं या tamasha महोत्सवाचं आयोजन बेल्हे गावामध्ये होत आहे आणि गेली 12 वर्ष हा कार्यक्रम संपन्न होत आहे. यावर्षी त्यांचं 12वे वर्ष आहे. या 12व्या वर्षामध्ये कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे, कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे आणि किती लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील याच्याबद्दल संवाद साधण्यासाठी या tamasha महोत्सवाची बीजं ज्यांनी रोवली गेली ते साईकृपा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगताप माझ्या समेत आहेत. अण्णा नमस्कार.
सर नमस्ते.
कसा आहे यावेळेचा tamasha महोत्सव, कसा असेल आणि 12वं वर्ष साजरं करत असताना प्रथमतः तुमच्या मनाला काय वाटतंय?
12 वर्ष सादर करत असताना आमच्या मनाला एका गोष्टीचं समाधान असं वाटतंय का आपण या तपपूर्ती सोहळ्यापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आणि तपपूर्ती सोहळ्यापर्यंत येत असताना या वर्षीचा आपला जो आत्ताच तुम्ही म्हटल्याप्रमाणे जो या वर्षीचा जो कार्यक्रम आहे तपपूर्तीचा भव्य दिव्य असा सोहळा, आपण प्रतिवर्षी 3 दिवस हा कार्यक्रम करत होतो, परंतु तपपूर्ती सोहळ्यानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम असा का आपण पूर्वी लावणी आणि tamasha महोत्सव याला जास्त प्राधान्य दिलं, परंतु ह्या वर्षी आपण 3 दिवसाच्या 4 दिवस केले आणि सर्व प्रकारच्या कला, म्हणजे त्यात जागरण गोंधळ असेल, तुमचे पोवाडे असतील, तुमचे वासुदेव असेल, ह्या सर्व प्रकारच्या कलेला आपण यावेळेस संधी दिलेली आहे. त्यामुळे एक दिवस वाढ जास्त ठेवून 4 दिवसाचा आपण यावर्षी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
यावर्षी 4 दिवसाचा कार्यक्रम जरी असला तरी त्याच्यामध्ये प्राधान्य आपलं जे नाव झालेलं आहे tamasha महोत्सवातून झालेलं आहे. तर तमाशाचे फड किती आहेत एकूण?
यावर्षी तमाशाचे फड सर 8 आहेत, 4 लावणीच्या मोठमोठ्या संच आहेत, 4 पोवाडे आहेत आणि छोटे मोठे असे 5-6 कार्यक्रम यावर्षी आहेत.
यावर्षी तुम्ही जागरण गोंधळ सुद्धा ठेवलेला आहे.
हा जागरण गोंधळ ठेवायचं कारण असं का तपपूर्ती सोहळा आहे. आपण कुठलाही आपले देवदेव करायचा असला, कार्यक्रम जर करायचा असेल तर आपण त्याची जागरण गोंधळाने सुरुवात करतो. आणि माझ्या नजरेमध्ये एक पुण्याची चांगली सावंत म्हणून आहे, त्यांची एक पार्टी माझ्या नजरेत चांगली भरली का पारंपरिक कला सादर करतात. मी त्यांचा तो YouTubeवर कार्यक्रम पाहिल्यानंतर त्यांना मी सांगितले का अशा असा कार्यक्रम हा तुम्ही त्यामध्ये सहभागी होऊ इच्छिता का, तर आपल्या कार्यक्रमाची पहिल्यापासून ख्याती असल्यामुळं त्यांनी सांगितलं, अण्णा म्हणले आम्ही कार्यक्रमाला येणार.
तर मग तो एक पारंपरिक बाज म्हणजे आपण देवदेवची जी सुरुवात करतो, एक तपपूर्ती सोहळा आणि त्याचं औचित्य साधून म्हणजे आपण जागरण यावर्षी करायचं आणि तो पहिला कार्यक्रम आपला जागरणाचा आहे.
म्हणजे जसं आपण नव्या नवरीचं लग्न झाल्याच्या नंतर जागरण गोंधळ घालतो तशाच प्रकाराचा जागरण गोंधळ आहे.
हो.
परंतु जागरण गोंधळ घालत असताना सुद्धा एक गोष्ट आहे की ती सुद्धा एक लोककला आहे आणि त्या लोककलेलाही तुम्ही या ठिकाणी वाव देत आहात, तेही एक प्रशंसा करण्याजोगं आहे.
हो, प्राधान्य.
यावर्षी नियोजनामध्ये आता तुमच्याकडे पाहिलं गेलं तर आपण महाराष्ट्रातले लोक येत असतात, तर ह्या लोकांचं नियोजन कसं आहे, त्यांचं राहणं खाणं हे कसं करणार आहे?
हे लोकांचं प्रतिवर्षी आपण ते नियोजन करतो, परंतु यावर्षी विशेष नियोजन आपण केलेलं आहे का बाहेरगावावरून म्हणजे या सातारा, सांगली, कोल्हापूर, सटाणा, उस्मानाबाद, बीड सर्व ठिकाणावरून या वर्षी लोकांनी अगोदरच कॉन्टॅक्ट करून ठेवलेलं आहे का साहेब आम्ही इतकी इतकी माणसं आम्ही येणार आहे. आणि आम्ही ते व्हॉट्सअपला एक मेसेज पण दिलेला आहे का बुवा सदर्व जर या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची कोणाची इच्छा असेल तर त्यांनी मी नंबर दिले, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर अनेक कॉन्टॅक्ट करून लोक कॉन्टॅक्ट करतायत, परंतु त्यांची राहण्याची जेवणाची फार अशी उत्तम प्रकारे 4 दिवस आपण या ठिकाणी सोय केलेली आहे. त्यामुळं बाहेरगावावरून येणाऱ्या लोकांची मांदियाळी या कार्यक्रमाला जास्त आहे.
बेल्हे गावामध्ये खऱ्या अर्थाने बेल्हे गाव हे लोककलावंतांचं गाव गणलं जातं, परंतु इथून कलावंत घडून गेले, परंतु ही कला खऱ्या अर्थानं तुम्ही समाजासमोर आणली आणि ह्या लोककलेला तुम्ही जिवंत ठेवलेलं आहे. आज 11 वर्ष पूर्ण करून तुम्ही 12व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहात. या वर्षीच्या महोत्सवामध्ये वेगळेपण काय असणार आहे?
नाही, या वर्षीच्या महोत्सवामध्ये सर वेगळेपण असं आहे का खरोखर जे आपण तुम्ही पत्रिका पहा, ते जे आपण नियोजन बसवलेलं आहे जागरणापासून, गोंधळापासून, tamasha, लावणी, सर्व प्रकारचे कार्यक्रम म्हणजे आपण गेल्या 11 वर्षात हे कार्यक्रम कधी केले नाही, परंतु यावर्षी इतके शिस्तबद्ध कार्यक्रम आहेत का सर्व कलांना वाव देऊन या कार्यक्रमाला आपण चांगल्या प्रकारचे सेलिब्रिटी बोलवले आहेत. वर्ष वसगावकर आहेत, आपले प्रवीण तरडे साहेब आहेत, त्यांची मंडळी स्नेहल तरडे, म्हणजे असं विशेष नियोजन आहेच यावर्षी या कार्यक्रमाचं.
लोककलेचा जो बाज आहे त्याच्यामध्ये भारूड आहे का?
हा भारुडाचा जो प्रकार आहे हा आपल्या भागात कमी चालतो सर. आता हा भारुडाचा प्रकार आहे ना तुळजापूर तिकडे त्या भागात जास्त चालतो. त्यांना कॉन्टॅक्ट त्यांचं झालं नाही आपलं, परंतु विषय पण दुसरा असा आहे की आपण जर कार्यक्रम करणार तर किती करणार. आमच्या भारुडाचं पण डोक्यात होतं, परंतु कार्यक्रम करणार तर किती करणार, आपले रोज 5 कार्यक्रम आहेत. पण या वर्षी बदल असा केला आपण का दरवर्षी आपण tamasha महोत्सव करतो, पण गण गवळण रंगबाजी झाली का आपण तो कार्यक्रम बंद करतो. परंतु अनेक स्तरावरून त्याची अशी मागणी होती की आजकाल कुठे वगनाट्य पाहायला मिळते नाही आपल्याला. मग आपण काय केलं, प्रत्येक तमाशाला एक 2.5 तासाचा असा काय टाइम ठरवून दिलेला आहे. मग त्याच्यात गण गवळण रंगबाजी आणि प्रत्येक संचाला वगनाट्य करायचंच, हे कंपल्सरी केलेलं आहे. हेच या वर्षी या कार्यक्रमाचं विशेष.
म्हणजे जी जुनी परंपरा होती तमाशाची, जी की पूर्वीची लोक ही वगनाट्य पाहायला यायची, परंतु तो काळाच्या पडद्याआड ते वाहत गेलं आणि त्याला तुम्ही यावर्षी प्राधान्य दिलेलं आहे. या tamasha महोत्सवामध्ये सेलिब्रिटीमध्ये तुमच्याकडे वर्षा उसगावकर येणार आहेत. बेल्हे गावामध्ये हा गेली 11 वर्ष कार्यक्रम भरत असताना या 4 दिवसामध्ये तुम्ही तुमच्याही कला काहीतरी स्टेजवरती सादर करत असता. म्हणजे कैलासवासी संगीतरत्न दत्ता महाडीक पुणेकर यांची गाणी तुम्ही स्वतः म्हणत असता, परंतु इतकं पाठांतर, इतकं ज्ञान हे कसं अवगत आहे?
नाही सर, हा एक संशोधनाचाच भाग आहे मी तर म्हणेन. कारण आजपर्यंत अण्णा गेल्यापासून अनेक लोकांनी ती गाणी म्हणण्याचा प्रयत्न केला, अनेक लोकांनी ती सादरीकरण केलं, परंतु लोकांच्या नजरेत ते बसलं नाही. परंतु आपण 2 वर्ष सुरुवातीला नाही, परंतु तिसऱ्या वर्षापासून एक वर्षी पब्लिक उठून जायला लागलं. तर मी म्हटलं आपण एखादं गाणं म्हणूया, अशी सुरुवात केली आणि त्या वर्षी गाणं मी म्हणायला लागलो आणि ते लोकांना इतकं आवडलं, लोक जागच्या जागी बसली. लोक जागच्या जागी बसल्यावर माझा थोडासा उत्साह वाढला आणि उत्साह वाढल्यानंतर त्या वर्षीपासून आपण जी गाणी आपण म्हणायला सुरुवात केली तर आज 2023 पर्यंत आणि हे 24 वर्षे. परंतु महाडिक अण्णांचा आशीर्वाद खरोखर सर तुम्हाला सांगतो, ही एक आज म्हणजे अचंब करणारी गोष्ट आहे का ती गाणी मला कशी येतात हे मी सुद्धा सांगू शकत नाही.
ऊर्जा आहे.
परंतु त्यांचं नाव घेतल्यानंतर, त्यांच्या फोटोला वंदन केल्यानंतर, स्टेजवर पाय ठेवल्यानंतर असं वाटतं का हे आपल्याला येतंय. म्हणजे मी कधी त्यांच्या तोंडून गाणी ऐकली पण नाही, ती गाणी मला आपोआप सुचतात. हा खरोखर त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय या गोष्टी घडू शकत नाही.
ते वगनाट्यातली सुद्धा तुम्ही कधी कधी काही गाणी म्हणता. आता तर कितीतरी काळ लोटलेला आहे, आपण ती वगनाट्य कालबाह्य सुद्धा होऊन गेलेली आहे, परंतु त्या वगनाट्यामध्ये सुद्धा त्या अण्णांची काही गाणी असायची, ती गाणी सुद्धा तुम्हाला ती अवगत आहेत. हे कसं आहे की त्यावेळी तुम्ही पाहिलेलं आहे का काय आहे?
नाही, ते पाहिलेलं नाही, पाहिलेलं तर नाहीच नाही, परंतु असं एक चित्त आपण लावून जर बसलो ना आणि त्यांचं स्मरण जर केलं तर सर काय विशेष असेल तर असो, परंतु मला ती गाणी ऑटोमॅटिक मला वाटतं की हे मला येतंय आणि हे मला म्हणायचंय. एक वर्षी मागल्या 2 वर्षापूर्वी का आपले सीमा पोटे आले होते, तर सीमा पोटे म्हणले अण्णा ते अमुक अमुक गाणं घ्या. अहो म्हणलं गाणं म्हणणं ते तर सोपं आहे का? नाही ना, तुम्ही म्हणा, तुम्हाला येते, मी म्हणू लागते म्हणले तुम्हाला. मग ते गाणं ज्यावेळेस मी सादरीकरण करायला गेलो तर ते इतकं आपल्यातून गाणं झालं आणि मी ज्यावेळेस ऐकलं तर मला सुद्धा खरं वाटलं नाही की आपण म्हणतोय म्हणून. आणि सीमा पोटे सुद्धा आश्चर्यचकित झाले का त्यावेळेचा जो रिदम होता महाडिक अण्णांचा, सीमा पोटेंनी त्यांच्याबरोबर गायलेलं आणि मी पण गातोय त्यांच्याबरोबर, तर ते इतकं अप्रतिम झालं आणि ते इतकं आवडलं लोकांना. म्हणजे खरं मी मगाशी सांगितलं ना, हा जर मी गाणे म्हणतो हा एक संशोधनाचाच भाग आहे.
महाडिकांना एक हरहुन्नरी कलाकार होऊन गेलेले आहेत, झालेही नाही आणि परत होणारही नाही, परंतु त्या कलावंतांची इतकी ऊर्जा तुमच्या अंगामध्ये आहे, त्यांची आठवण येते का कधी?
होणार आहे. सर, भरपूर आठवण येते. तर आठवण म्हणजे अशी का मी सर बाथरूमला जरी गेलो ना, पहिलं तेच गाणं असतं. मी पिक्चरचे गाणे कधी म्हणत नाही, मी बाकी कुठली गाणी म्हणत नाही, परंतु 24 तास माझ्या डोक्यात तेच गाणे असतात. मी संस्थेमध्ये एकटा जरी बसलेलो असलो ना, माझ्या ध्यानी मनी स्वप्नी तेच गाणे असतात नेहमी.
अण्णांविषयी, अण्णांच्या काळामध्ये अण्णा जिवंत असताना तुमचा एखादा प्रसंग आहे का असा आठवणीतला की तुम्ही सांगू शकाल की हा माझ्या अण्णांच्या जवळचा एखादा प्रसंग आहे?
माझ्या जवळचा प्रसंग म्हणजे तुम्हाला सांगतो, 1999, 95, 94 साली का मी त्यावेळेस टेलर काम करायचो. टेलर काम करीत असताना ते त्यावेळेस अशी टॉयलेट बाथरूम वगैरे नव्हते. मग ते माणूस टॉयलेटला त्यावेळेस ओढ्यांना वगैरे असे जायचे. मग माझं दुकान त्यांचं घर आणि माझं दुकानावरून जाण्याचा त्यांचा रस्ता असायचा. आणि मी कपडे शिवता शिवता आपलं चालू होतं, गेली महिना हे गाणं म्हणायचो मी. ते तिकडून येताना मला आरशात दिसले, तिथे मी पाहिलं, ते डबा तिथंच ठेवला त्यांनी. ते 5-10 मिनटं थांबले. माझं संपूर्ण गाणं चालूच, गेली महिना मला झोप येईना हे गाणी. माझं गाणं झाल्यानंतर त्यांनी वटा चढून वर आले. वटा चढून वर आल्यानंतर मला म्हणले इकडे ये. इकडे ये म्हटल्यानंतर त्यावेळेस त्यांचं महाडिकांना संग बोलायचं म्हणजे दबदबा होते, फार म्हणजे अवघड गोष्ट होती त्यांच्या संग बोलायचं म्हणजे.
दबदबा.
पण ते माणूस मला इकडे म्हटल्यानंतर मी म्हणलं, पाहिलं काही अडचण झाली का, काही प्रॉब्लेम झाला. मला म्हणले इकडे आले, त्यांनी मला जवळ बोलावलं, माझ्या डोक्यावर हात ठेवला असा आणि असं इथं हात लावला. मला म्हणले हे सांभाळ, तुझ्या आवाजात गरळ चांगली आहे, हे सांभाळ, खूप चांगला आवाज आहे तुझा. आणि डबा घेतला आणि गेले निघून. माझ्या जीवनातला तो फार मोठा प्रसंग आहे.
2024चा tamasha लोककला महोत्सव सादर करत आहात, प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना आव्हान असं करील सर का आपण 11 वर्ष हा कार्यक्रम केला आणि तपपूर्ती सोहळा 12 वर्षात आपण या ठिकाणी पदार्पण करत आहोत. तर त्यानिमित्त सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या भागातून भरपूर लोक येतात आणि आजही येथील लोक ही 100% अपेक्षा आहे. पब्लिकला, प्रेक्षकांना हेच सांगेल का जशी 11 वर्षे तुम्ही आम्हाला साथ दिली तशी याही वर्षी कार्यक्रमाला तुम्ही आवर्जून उपस्थित राहा. आपण इथं आल्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करायचं कारण नाही. सर्व जेवणाची, राहण्याची, चहा पाण्याची सर्व व्यवस्था या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आजपर्यंत तुम्ही आम्हाला 11व्या वर्षापर्यंत साथ दिलीत, 12व्या वर्षी सुद्धा तुम्ही साथ द्याल अशी या ठिकाणी मी तुमच्याकडून पब्लिकला या प्रकारे आवाहन करतो.
बेल्हे tamasha लावणी महोत्सवाचे मुख्य प्रवर्तक आहे वसंतराव जगताप. आपल्याशी बातचीत करत असताना प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक अंगाला त्यांनी हात घातलेला आहे. tamasha ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची लोककला आहे. ती लोककला जिवंत ठेवण्याचं काम साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट असेल, साईकृपा पतसंस्था असेल, वैष्णवी मल्टीस्टेट असेल यांच्या माध्यमातून वसंतराव सारखी माणसं करत असतात. आणि खऱ्या अर्थानं वसंतराव जगतापांसारखी माणसं जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत महाराष्ट्रातील लोककला कधीही मरणार नाही असं या ठिकाणी वाटतंय. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.